सभापती महोदय, विरोधी पक्षनेते माननीय धनंजय मुंडे साहेबांनी दुष्काळाच्या संबंधी जो प्रस्ताव मांडला, ज्यावर अनेक सदस्य बोलले, वेळ जी झाली आहे ती लक्षात घेता सगळ्यांची नावं मी वाचत नाही, तर त्या प्रस्तावावर अनेकांनी आपली मतं मांडली. एकूण दुष्काळ या विषयामध्ये काय पूर्वतयारी सरकारने केली आहे, जवळजवळ हे जूनपर्यंत चालवावं लागेल, त्या जूनपर्यंत कसा कसा विचार सरकारने केला आहे याची मांडणी करण्यासाठी मी आपल्या संमतीने या ठिकाणी उभा आहे. सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली ती प्रामुख्याने दुष्काळ घोषित करण्याची केंद्राने सुचवलेली पद्धत ही चुकीची आहे आणि सरकारने त्याला का विरोध केला नाही. मला असं वाटतं की पूर्वी पद्धत काय होती, आता पद्धत काय होती हे नीट समजून घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकांनी उल्लेख केला की अनेक राज्यांनी त्याला विरोध केला, विरोध केल्याने केंद्राची मदतच मिळणार नाही. केंद्राने अतिशय ठामपणे असं म्हटलेलं आहे की जे तीन निकष सांगितलेले आहेत त्या तीन निकषांपैकी दोन निकषामध्ये जे तालुके बसतील त्या तालुक्यांना दुष्काळी घोषित करावं आणि त्या तालुक्यांना दुष्काळी घोषित केल्यानंतर त्यांना जी मदत लागेल ती केंद्र सरकार देणार. आधी आपल्याकडे जी पद्धती होती ती प्रामुख्याने साधारणतः जुलै महिना संपला की त्या त्या भागातले महसूल अधिकारी शेतावर जाऊन, प्रत्यक्ष शेतावर जाऊन नजर अंदाज घ्यायचे आणि त्या नजर अंदाजाने 50% कमी आणेवारी असणारी गावं हे ते नक्की करायचे आणि शेवटी शेवटचं पीक आल्यानंतर ती नजर अंदाजाने आलेली जी आणेवारी आहे 50% कमी असणारी ती बऱ्याच वेळेला पिकं चांगली आल्यानंतर 50% वर जायची आणि त्याला आपण अंतिम आणेवारी म्हणतो, ती अंतिम आणेवारी केली जायची. या विषयामध्ये पूर्णपणे त्या त्या व्यक्तीवर हा निर्णय होता, त्याचे डोळे काय सांगतात त्याच्यामध्ये प्रत्यक्ष नजर आणेवारीमध्ये नजर अंदाजामध्ये कुठलाही शास्त्रीय आधार नव्हता आणि त्यामुळेच केंद्राने संपूर्ण देशभर असा आग्रह धरला की या तीन निकषाच्या आधारे दुष्काळ घोषित केला पाहिजे आणि त्या तीन निकषामध्ये दोन निकष हे मुळात परंपरागत जे निकष आपण ज्या निकषाच्या आधारे दुष्काळ घोषित केला तेच आहेत. पहिला निकष काय आहे तर प्रामुख्याने जून आणि जुलै या दोन महिन्यामध्ये 50% पाऊस ज्या तालुक्यामध्ये कमी झाला आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये 75% कमी पाऊस ज्या ठिकाणी झाला. आणखीन महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी 3 आठवडे म्हणजे 21 दिवस किंवा 4 आठवडे म्हणजे 28 दिवसाचा खंड पडला, ज्याला आपण पावसाने ओढ दिली असं म्हणतो, अशा तालुक्यांना दुष्काळी घोषित करण्यासाठीचा पहिला निकष होता. हा तर निकष जो आहे तो याच्या आधी सुद्धा आपण पाऊस किती झाला वगैरे विचार करत होतो. दुसरा निकष जो आहे तो निकष, त्या निकषावर आपलं काही म्हणणं असू शकतं, परंतु शास्त्रोक्त पद्धतीने एकूण त्या त्या भागातल्या पिकांची, जमिनीची, जमिनीतल्या पोटातल्या पाण्याची काय स्थिती असावी याचा अभ्यास करण्यासाठी सॅटेलाइटच्या माध्यमातून चार गोष्टींचा अभ्यास करण्याचा आग्रह त्यांनी धरला. एक, वनस्पतीशी निगडीत निर्देशांक, ज्याला व्हेजिटेशन रिलेटेड इंडिसेस म्हटलं. लागवडीखालील क्षेत्र, आता हाही खरं म्हणजे पूर्वीचाच निकष आहे की किती पेरण्या झाल्या. मृदू आर्द्रता निर्देशांक, सॉइल मॉइश्चर, हा त्यांनी आग्रहाचा विषय धरला. आणि जलविषयक निर्देशांक म्हणजे जमिनीच्या पोटामधल्या पाण्याचा साठा. हे सगळं संपूर्ण त्या त्या राज्याचं एकेका गावाचं काढणं फिजिकली अशक्य असल्यामुळे सॅटेलाइटचा आधार त्यांनी घेतला. आणि त्यामुळे पहिला निकष असा की जून जुलैमध्ये पाऊस 50% कमी कुठे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 75% कमी कुठे, जे ह्यात बसले त्यांचा दुसरा जो आहे निकष तो सुरू झाला की सॅटेलाइटच्या माध्यमातून या चार गोष्टीचा अभ्यास करणं. तिसरा जो टप्पा आहे, या दोन्ही टप्प्यामध्ये जे बसले तो तर खरं म्हणजे आपला परंपरागतच आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 10% गावं निवडून त्या गावांमध्ये प्रत्येक गावात 5 पिकांचे, प्रमुख पिकांचे, 5 पिकांचे म्हणण्यापेक्षा 5 प्लॉट्स निवडून त्याचं क्रॉप कटिंग हे आपण केलं. आणि मला असं वाटतं की ज्याच्यातून खरं म्हणजे प्रत्यक्ष उत्पादन किती आहे कळतं, तिथे ज्यावेळेला 33% जास्त नुकसान आहे असं होईल, जे पुन्हा मुळात पूर्वी 50% होतं, 33% जास्त नुकसान असेल ते ह्या तिसऱ्या निकषात बसतील. हे तर मला असं वाटतं की विमा देताना सुद्धा आणि वर्षानुवर्ष दुष्काळ ठरवताना सुद्धा आपण ठरवलेलं आहे. आणि हा 1, 2 आणि 3 या तीन निकषामधले दोन निकष, ज्या दोन निकषामध्ये जे तालुके बसले ते दुष्काळी घोषित करायला त्यांनी सांगितलं. आणि त्याप्रमाणे जून जुलैला पाऊस चांगला आल्यामुळे असं वाटत होतं की याला पाऊस चांगला होणार आहे, उत्पादन खूप चांगलं होईल, बंपर पीक येईल, आणि त्यामुळे एका बाजूने सरकारने ह्याची तयारी सुरू केली की याला खरेदी जास्त करायला लागेल. पण ऑगस्ट सप्टेंबरपासून पावसाने ओढ द्यायला सुरुवात केली आणि करता करता असं लक्षात आलं की भीषण दुष्काळी स्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे 23 ऑक्टोबरला आपण दुष्काळ सदृश स्थिती घोषित केली. मी या सदनामध्ये आधी काय होतं आता काय होतं याची फार मांडणी करणार नाही, ती अनेक वेळा मांडणी झालेली आहे. परंतु आधी टंचाई सदृश स्थिती जानेवारी महिन्यात घोषित व्हायची, यावेळेला आपण दुष्काळ सदृश स्थिती ही ऑक्टोबर महिन्याच्या 23 तारखेला घोषित केली आणि त्यात एकूण जे तालुके आले होते ते 180 तालुके आले. त्या 180 तालुक्यांचा तिसरा ट्रिगर म्हणजे तिसरा टप्पा पूर्ण झाल्यानंतर आपण 151 तालुक्यांच्या निष्कर्षापर्यंत आलो.
अनेकांनी असं म्हटलं की नाही, परंतु अनेक तालुके अनेक मंडळं ही दुष्काळी आहेत, ती यात आली नाहीत, म्हणून सरकारने निकष थोडा शिथिल केला. जो निकष शिथिल केल्यानंतर जी जी मंडळं गाव आपण म्हणणार आहोत त्याला केंद्राची मदत आपल्याला मिळणार नाही, परंतु ती आपल्या तिजोरीतून मदत द्यायची आपण ठरवली की ज्याच्यामध्ये प्रामुख्याने 750 mlच्या पेक्षा पाऊस ज्या ठिकाणी कमी आहे अशा ठिकाणची सगळी मंडळं ही आपण दुष्काळी घोषित करावी असं निकष शिथिल करून आपण 750 mlच्या पेक्षा कमी पाऊस असणारे 268 मंडळं पुन्हा एकदा दुष्काळी घोषित केली. साधारणतः 20 गावं एका मंडळामध्ये आहे असं म्हटलं तर पुन्हा एकदा 5000 गावं आपण दुष्काळी घोषित केली. या 5000 गावांमध्ये म्हणजे पहिला आपण 151 तालुके जे घोषित केले त्याच्यामध्ये 18,271 गावं दुष्काळी घोषित झाली आणि आता म्हटल्याप्रमाणे 268 मंडळामध्ये जवळजवळ 5000 गावं, ज्या 5000 गावांना जी मदत द्यावी लागेल ती मदत ही आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून द्यावी लागेल. ही केंद्राच्या निकषात न बसल्यानंतर निकष शिथिल करून आलेल्या मंडळानंतर सुद्धा लोकांचं मोठ्या प्रमाणात म्हणणं आहे, खटाव तालुक्याचं म्हणणं आहे, नगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्याचं म्हणणं आहे की आमच्याकडे सुद्धा दुष्काळ आहे आणि या दुष्काळी घोषित करण्यामध्ये आमची गावं आली नाही. आणि म्हणून मग आता निर्णय आपण असा केला की त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन लोकांचं म्हणणं काय ते समजावून घेऊन रिपोर्ट द्यावा आणि त्या रिपोर्टच्या आधारे राज्याची मदत पुनर्वसन समिती जी आहे ती नव्याने आणखीन काही मंडळं, आता आपण तालुका निकष न ठेवता मंडल निकष ठेवू म्हणजे आपल्याला अधिक लोकांना न्याय देता येईल.
खाली जे लिहिलंय ना ते पाहिजे. 105
अजून एक काही मंडळं ही आगामी काळामध्ये दुष्काळी म्हणून घोषित करण्याचा आपण निर्णय केला.
शेवटचं शेवटचं.
23 ऑक्टोबरला जे आपण जो GR काढला त्याप्रमाणे 8 सुविधा आपण द्यायला सुरुवात केली, ज्याच्या बाबतीमध्ये अनेकांनी असं म्हटलं की या सुविधा देण्याचा GR तुम्ही काढला परंतु व्यवहारात त्याची अंमलबजावणी झाली नाही. पण त्यातल्या एक ना एक गोष्टीची अंमलबजावणी व्यवहारामध्ये सुरू झालेली आहे. मग जमीन महसुलात सूट याचा महसूलचा GR निघाला, सहकारी कर्जांचं पुनर्गठन याचा सहकार विभागाचा GR निघाला, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगितीचा सहकार विभागाचा GR निघाला, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट हा ऊर्जा विभागाचा निघाला, शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, सगळ्या विद्यापीठाच्या कुलगुरूंना आपण आग्रह धरला की त्या त्या विद्यापीठामध्ये परीक्षा फी जर आधी कलेक्ट केली असेल तर ती आधी कलेक्ट केलेली जी परीक्षा फी आहे ती सुद्धा तुम्ही पुन्हा एकदा नव्याने काढा आणि ती तुम्ही परत दिली पाहिजे.
एका कागदावर लिहून घ्या.
आणि ज्या ठिकाणी परीक्षा फी घ्यायचं बाकी होतं त्याही परीक्षा फीच्या बाबतीमध्ये आपण हा आग्रह धरलेला आहे की ती घेता कामा नये. सतीशजींचा आग्रह असा आहे की त्या वर्षाचं जे शैक्षणिक शुल्क आहे त्याच्यामध्ये माफी मिळावी. आजपर्यंत आपले जे 8 सुविधा आपण सुरू करतो त्याच्यामध्ये परीक्षा शुल्कात माफी आहे, हा नवीन मुद्दा आपण मांडलेला आहे. याचा सरकार नक्की अर्धी फी तर, एक मिनिट सतीजी, अर्धी फी तर सरकार भरतच. एक मिनिट थांबा, एकच मिनिट, एक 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 मिनिट क्लिअर करतो. जो आपण ईबीसीचा निकष वाढवला, ऐका ना सतीजी, 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न, ग्रामीण भागात कोण 8 लाखाच्या वरती उत्पन्न दाखवत आहे? 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असण्याची 605 कोटीची निम्मी फी आपण आधीच भरतो, अर्धी भरलेली आहे ती परत घ्या, जो मुंडे साहेबांनी आग्रह धरला. तर या विषयाचा आपण नक्की विचार करू.
रब्बी गेला आणि खरीपी गेला आहे, त्यामुळे दुष्काळग्रस्त भागातील जे विद्यार्थी बाहेर शिकतायत, म्हणजे शहरी भागात औरंगाबादला आहेत, पुण्यात आहेत, त्यांची सुद्धा पूर्ण फी माफ झाली पाहिजे. नुसती परीक्षा फी माफ होऊन चालणार नाही, पूर्ण फी माफ झाली तर त्याला दिलासा मिळेल. आणि ही नवी मागणी आहे आणि आम्ही सगळ्यांनी ती आग्रह केली
दुष्काळी भागातली जी मुलं पुण्या मुंबईसारख्या शहरात शिकतात त्यांचं परीक्षा शुल्क माफ होतच.
होतच.
एकूणच सगळ्यांचं त्यांचं म्हणणं आहे की तिथे शिको बाहेर शिको, त्यांचं शैक्षणिक शुल्क माफ झालं पाहिजे. हां,
त्या ओळीमध्ये सरकारला विनंती केली होती, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक म्हणजे MBBS करणारा, इंजिनियर करणारा, व्यावसायिक शिक्षण घेणारा, ज्या दुष्काळी भागामध्ये आपण दुष्काळ जाहीर केलेला आहे त्या भागातला विद्यार्थी महाराष्ट्रात कुठेही शिको, त्याची पूर्ण वर्षभराची शैक्षणिक शुल्क, शैक्षणिक वार्षिक फीस, शैक्षणिक शुल्क माफ करण्याची घोषणा आज करावी, ही आमची मागणी आहे. म्हणजे स्टँडिंग ऑर्डर ज्या आहेत त्या आहेत, त्या मान्य आम्ही केलेल्या आहेत. स्टँडिंग ऑर्डरच्या बाबतीत आम्ही काही विरोध केलेला नाही. तेवढीच फक्त मी आता सूचना करतोय की त्या बाबतीत घोषणा.
नाही असं सभागृहात लगेच घोषणा करता येणार नाही, कारण याचं जसं आता आज एक आणखीन घोषणा करायची होती, पण आपल्याला माहिती असेल की सरकार ज्या प्रकारे चालतं की त्याची मागणी किती आहे ही आपल्याला वित्त विभागात द्यायला लागते. पूर्ण सकारात्मक याचा विचार आपण करू, कारण आपण संपूर्ण महाराष्ट्राची निम्मी फी भरतो ती जवळजवळ 654 कोटी होते. दुष्काळी भागातली जरी म्हटली, कारण 654 कोटी आपण निम्मी भरतो म्हणजे जवळजवळ तेवढीच परत द्यावी लागेल. दुष्काळी भागातलीही कमी होईल, कारण दुष्काळी जिल्हे तसे कमी आहेत, परंतु तरीसुद्धा ती 300-400 कोटी होईल, हरकत नाही. त्याचा प्रस्ताव तयार करून आपल्याला वित्त विभागाची परवानगी घ्यायला लागेल. त्यामुळे आता अशा प्रकारची मेजर घोषणा करण्याचे
दिवाळी झाल्यानंतर कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला लागलेत. मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, BVoc असेल, जिथं 2-4 हजारच्या वर होते किंवा वसतिगृहाची फी, ह्यांच्याकडे पैसेच नाहीत.
पुण्या मुंबईच्या संस्था त्यांना उभं सुद्धा करते, क्लासमध्ये बसू देत नाही. आज तुमचा निर्णय होईल तेव्हा 2 महिने निघून जातील, कदाचित त्यांना पैसे मिळतील नाही, फी भरतील, पण त्यांना कॉलेजमध्ये बसू देत नाही ना. आता ही अडचण झाली सगळ्यांची.
नाही, म्हणून
मी वस्तुस्थिती सांगतो दादा तुम्हाला, तुम्ही कमीत कमी एवढी घोषणा करा, यांची फी आम्ही भरू, तो प्रस्ताव वगैरे होईल तो नंतर.
इतका मोठा निर्णय हा on the floor of assembly फक्त मुख्यमंत्री महोदयच करू शकतात आणि त्यामुळे मी एवढंच म्हणेन की याच्यावर आपल्याला सकारात्मक विचार करू, लगेचच अगदी आज याची प्रक्रिया सुरू करू की असे किती विद्यार्थी आहेत, त्यांची फी किती आपल्याला परत द्यावी लागेल. आणि म्हणून म्हटलं की निम्मी फी भरावीच लागत नाही, निम्मी फी जी भरली आहे हा कोणाचं
कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही त्यांना,
नाही, वर्ष वाया जाणार नाही कारण ती फी भरलेली परत द्या असं त्यांचं म्हणणं.
त्यांना क्लासमध्ये बसू देत नाही दादा.
भरलेली आहे फी, अहो फी भरलेली आहे ना, अहो जून जुलैमध्ये दुष्काळ नव्हता त्यावेळात फी भरलेली आहे, त्यांची निम्मी फी सरकारने भरलेली आहे, ऍडमिशन झालं, सगळं रुटीन सुरू झालं आहे, ती भरलेली परत द्यायची. आणि त्यामुळे मला असं वाटतं की इतका मोठा निर्णय मला अगदी तडकाफडकी करता येणार नाही, परंतु हा विषय गंभीर आहे आणि त्या अर्थाने आपण सकारात्मक निर्णय नक्की करू. एकूण जे क्षेत्र आणि जी संख्या आलेली आहे त्याच्यामध्ये जवळजवळ आता 8,22,000 82,27,166 शेतकरी हे एकूण बाधित शेतकरी आहेत अशी संख्या समोर येऊन आपण आता केंद्राकडे 7,500 कोटी रुपयाचा प्रस्ताव पाठवलेला आहे. परंतु केंद्राचं शिष्टमंडळ येईल, केंद्राचं पाहणी पथक येईल, मग ते आपण जे निकष केंद्राने दिलेले लागू केलेत ना बघेल वगैरे, ह्याच्यात जो वेळ जाईल त्याची वाट न बघता आपण आपल्या बजेटमध्ये यावेळेला पुरवण्यांमध्ये 2200 कोटी तरतूद केलेली आहे. आणि केंद्राची वाट न बघता, जसं आपल्याला माहिती आहे की बोंडअळीच्या बाबतीमध्ये 3360 कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण पाठवला, त्यातले एकही रुपया केंद्राने दिला नाही. त्याचं ते लॉजिक मांडलं की एका बाजूने बोंडअळीने नुकसान झालं म्हणतं आणि मार्केटमध्ये कापूस खूप आहे असं म्हणून त्यांनी रिजेक्ट केलं. केंद्रात त्यांचा जे अनुमान आहे ते त्यांनी काढलं, पण ते सगळे 3360 कोटी रुपये हे आपण आपल्या खिशातून दिले. सगळे 3360 कोटी रुपये आपण दिले. तसं केंद्राकडे आपण जरी 7,500 कोटीचा प्रस्ताव पाठवलेला असला तरी त्याची वाट न पाहता आपण आपल्या बजेटमध्ये व्यवस्था केली आहे आणि लवकरात लवकर यातला जो नुकसान भरपाईचा विषय आहे तो आपण सुरू करू. सगळ्यात ह्या दुष्काळामध्ये मदत लागेल, उत्पादन गेलं वगैरे याच्यापेक्षा सुद्धा पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष हे भयानक होणार आहे. त्याचं आजच आपल्याला मोठ्या प्रमाणात लक्षात आलं की अनेक जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये टँकरची मागणी यायला लागली, टँकर सुरू झालेले आहेत आणि त्या विषयावर आपण खूप अग्रक्रमाने काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक गावांच्या मिळून काही पिण्याच्या पाण्याच्या योजना या विजेचं बिल न भरल्यामुळे बंद झालेल्या आहेत. त्या बाबतीमध्ये आपण निर्णय केला की ही जी थकबाकी आहे की जी थकबाकी न भरण्यामुळे त्या योजना बंद आहेत, म्हणजे त्याच्यावर 81 81 गावं, 22 22 गावं अवलंबून आहेत. तर त्या सगळ्या योजना 5% त्या थकबाकीतली अमाऊंट ऊर्जा विभागाला आपण भरल्यानंतर त्यांनी त्या लगेच सुरू करायचं. आज त्याचा GR निघतोय. असं झालं तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ मोठ्या प्रमाणावर भागांचा त्यांच्या योजना सुरू झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपेल. तेव्हा हा निर्णय आपण केला. पूर्ण दुष्काळी कालावधी जो आहे त्या दुष्काळी कालावधीतलं विजेचं बिल, पिण्याच्या पाण्याच्या योजनांचं विजेचं बिल, शेतीसाठी त्या पंपाचा आपण 33.5% तर डिस्काउंट देणारच आहोत, कारण तो आपल्या 8 सुविधांमध्ये आहे. पण पिण्याच्या पाण्याच्या जेवढ्या योजना आहेत दुष्काळी भागातल्या, त्यातला दुष्काळी पिरियडमधलं सगळं विजेचं बिल आपण मदत पुनर्वसनाच्या माध्यमातून भरणार आहोत. या व्यतिरिक्त पाणीपुरवठा योजनाच्या केंद्राच्या आणि राज्याच्या खूप योजना ज्या प्रत्यक्षामध्ये सुरू आहेत त्या स्पीडअप करून फेब्रुवारी मार्चपर्यंत त्या सुरू झाल्यामुळे त्याचा लाभ घेता येईल का असा आपला प्रयत्न झालेला आहे. एक मुद्दा प्रामुख्याने आला की ह्या पिण्याच्या पाण्याच्या योजना विजेचं बिल भरल्यामुळे सुरू झाल्या. काही ठिकाणी लांबून पाणी आणण्यासाठी तात्पुरती नळपाणी योजना आपण दिली, तरी सुद्धा काही ठिकाणी टँकर द्यावे लागतील आणि त्या विषयामध्ये सुद्धा आतापर्यंत कलेक्टरांकडे हे अधिकार होते, ते कलेक्टरांचे अधिकार आता आपण प्रांताकडे दिले आणि प्रांताने ह्या सूचना दिलेल्या आहेत की 24 तासामध्ये कुठल्याही टँकरच्या मागणीचा निर्णय हा झाला पाहिजे आणि त्या प्रकारचं मॉनिटरिंग तहसीलदारांना देणं मुळात जवळजवळ आता बऱ्याच ठिकाणी नाही, परिस्थितीप्रमाणे ठरवू. आता कलेक्टर होतं ते आपण प्रांत केलं. त्याप्रमाणे पाणी, पिण्याचं पाणी या विषयामध्ये कुठलंही दुर्भिक्ष निर्माण होता कामा नये. आपल्याला हे माहिती आहे की 2 वर्षापूर्वी आपण मिरजेमधून लातूरला पाणी नेलं आणि महिनाभर नेलं, 1-2 दिवस नाही, वॅगन्सने पाणी आपण नेलं. आणि त्यामुळे सगळ्या जिल्हा परिषदेच्या CEOना आपण असं म्हटलेलं आहे की आतापासून जो रेग्युलर पिण्याच्या पाण्याचा स्रोत त्या गावचा आहे त्याचा अभ्यास करून तो कधीपर्यंत चालेल आणि त्यानंतर तो आटल्यानंतर कुठून पाणी आणावं लागेल आणि ते आणण्यासाठीची पाईपलाईन टाकण्याचं तुम्ही एस्टिमेट करा, त्याची व्यवस्था आपण करू असं आपण आग्रहाने म्हटलेलं आहे. जसं पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होईल तसं मोठ्या प्रमाणावर गुरांच्या चाऱ्याचा विषय निर्माण होईल. या विषयामध्ये सुद्धा आपण सर्व प्रकारची पूर्वतयारी करतोय. मला असं वाटतं की सगळी आकडेवारी मी आता मांडत राहत नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे चारा लावण्यासाठी पाणी उपलब्ध आहे अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात चाऱ्याचं बी आणि चाऱ्याची खतं आपण मोफत द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या बरोबरीने याच्या बरोबरीने मोठ्या प्रमाणावर त्या त्या जिल्ह्यामध्ये ज्या सरकारी जमिनी, प्रामुख्याने इरिगेशनच्या जागा, महसूलच्या जागा, शेती महामंडळाच्या जागा या आपल्याकडे नोंद असलेल्या आहेत, त्यावर कृषी विभागाच्या साहाय्याने, वन विभागाच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात चारा लावण्याचं सुरू केलं आपण. आणि त्यामुळे मला असं वाटतं की चारा या विषयामध्ये जानेवारी फेब्रुवारीनंतर त्याची टंचाई जास्त जाणवायला लागेल, ती लक्षात घेऊन आपल्याला जूनपर्यंत चारा कसा उपलब्ध करता येईल, म्हणजे अगदी आकडेवारीत वाचायला झाले तर एकूण 151 दुष्काळी तालुके व दुष्काळग्रस्त 268 मंडळ मिळून 1 कोटी 8 लाख जनावरं जी आहेत त्यांना 6 महिन्याकरता चारा लागेल 116.27 लक्ष मेट्रिक टन. या सगळ्याचं कुठून कुठून कसा कसा चारा उपलब्ध होईल याचं अतिशय व्यवस्थित नियोजन आपण केलेलं आहे. चाऱ्याच्या बरोबरीने प्रामुख्याने मुद्दा येईल तो मोठ्या प्रमाणावर उत्पादन न मिळाल्यामुळे, शेतकऱ्यांना त्यांचं पीक न मिळाल्यामुळे त्यांना काही ना काहीतरी मजुरी मिळणं आणि त्या मजुरीच्या माध्यमातून पैसे मिळणं. आणि त्यामुळे नरेगा मनरेगाचे निकष आपण खूप शिथिल करतो आहोत, त्यातून करता येणाऱ्या कामांची संख्या वाढवतो आहोत की जेणेकरून कामं त्या त्या गावामध्ये निर्माण करता येतील. आणि साधारणतः 215 दिवस किमान आपल्याला रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून देता येईल आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशातून त्याला उदरनिर्वाह चालवता येईल आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर त्या त्या गावातली जी वर्षानुवर्षे राहिलेली कामंसुद्धा आपल्याला पूर्ण करता येईल असा एक प्रयत्न या सगळ्या याच्यामध्ये चालला आहे आणि त्याची मोठी योजना आपण करतो. या व्यतिरिक्त जे अनेक मुद्दे आले त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या उत्पादनाच्या खरेदीचे विषय आले, याही विषयामध्ये वारंवार आपण मांडणी केलेली आहे. पुन्हा पुन्हा आधीचे सरकार आताचं सरकार असा मुद्दा न मांडता गेल्या 4 वर्षामध्ये जवळजवळ 8,000 कोटीची खरेदी आपण केली. गेल्या वर्षी तर आपण पहिल्यांदाच इतिहासामध्ये मार्केट भावापेक्षा कमी भाव जो मिळेल त्यातला जो दुरावा आहे तो सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न केला. काय आणि त्यामुळे खरेदीच्या विषयामध्ये सुद्धा ते अनेक विषय आले. बोंडअळीच्या बाबतीमध्ये माननीय धनंजय मुंडेजींनी उपस्थित मुद्दा केला 34,000. तर मला असं वाटतं की आता आपण जे पैसे दिलेले आहेत त्या व्यतिरिक्त आपण मांडताना ती मांडणी आणि मुळात त्यावेळेला म्हणजे माझ्या नावावर टाकायला हरकत नाही, पण त्यावेळेला स्वर्गीय भाऊसाहेब जिवंत होते, त्यांनी हे मांडलं, परंतु ते सरकारने मांडलं आणि त्यामुळे सरकारकडून मिळणारे नुकसान भरपाई, विम्याकडून मिळणारे पैसे आणि बियाणे कंपनीकडून आम्ही पैसे वसूल करू, त्याप्रमाणे सरकारने जो देण्याची मदत आहे ती केंद्राने न देता आपण दिली. विम्याचे पैसे सरासरी 18,000 रुपये प्रति हेक्टर मिळाले, सरासरी मिळाले, कमी जास्त मिळाले.
आणि बियाणे कंपन्यांवर आपण 1100 कोटी रुपयाचे दावे लावलेले आहेत. कोर्टामध्ये केस चालू आहे आणि ते आपण अतिशय ताकदीने लढवणार आहोत. ह्या सगळ्याची टोटल केली अगदी 34,225 असं होणार नसेल तरी ती जवळजवळ 30-32 हजारापर्यंत जाते. आणि त्यामुळे सरकारचा जो पोर्शन होता, आपण जे 3 पार्ट मांडले तो आपण बऱ्यापैकी पूर्ण केला असं मला वाटतं. या व्यतिरिक्त प्रामुख्याने जलयुक्त शिवाराच्या बाबतीमध्ये अनेक मुद्दे उपस्थित झाले. त्यातही आपल्याला सर्वांना माहिती आहे की जलयुक्त शिवाराच्या बाबतीमध्ये हायकोर्टाने जी IITची कमिटी अपॉइंट केली त्या कमिटीचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टच्या माध्यमातून हे स्पष्ट झालेलं आहे की जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून झालेली कामं काही ठिकाणी निकृष्ट दर्जाची झाली असेल, रोडची कामं काही ठिकाणी निकृष्ट दर्जाची होतात, धरणाची होतात, जलयुक्तची झाली असेल, त्याची त्या त्याप्रमाणे चौकशी केली जाईल. परंतु एकूण जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून महाराष्ट्रातला पाण्याचा साठा वाढलेलाच आहे अशा प्रकारचं चित्र समोर आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाण्याचा साठा वाढला की नाही हे उत्पादनावरून लक्षात येतं आणि विजेच्या वापरावरून लक्षात येतं. त्यामुळे महाराष्ट्रातला ग्रामीण भागातला विजेचा वापर जो मोठ्या प्रमाणात झाला आणि उत्पादनामध्ये जी वाढ झाली त्याच्यातूनही हे लक्षात येईल. आणि ज्या वर्षी पाऊस जास्त झाला त्या वर्षी जमिनीतल्या पोटातली पाण्याची पातळी काय होती आणि याला पाऊसच नाही, शेवटी पाऊस वरून पडला तर तो जमिनीमध्ये जाणार. त्यामुळे याही विषयामध्ये मला असं वाटतं की जी आकडेवारी आहे ती आता वेळेचा विचार न करता मांडत म्हणून IITने काय निष्कर्ष दिला नको ना.
मांडा मांडा सर, मांडा मांडू.
सभागृहाची सगळी स्थिती पाहता मी
बरं, नका मांडू काय.
75% गेले, बाकीचे केव्हा एकदा संपतंय आणि गाडी पकडण्याच्या स्थितीमध्ये आहे. <laughs> त्यामुळे मला असं वाटतं की पीक विम्याच्या घोटाळ्याचा विषय आला तर मला असं वाटतं की कुठलीही इन्शुरन्स कंपनी ती कंपनी ज्यावेळेला असते त्यावेळेला ती जे रिस्क घेते त्या रिस्कचा विचार करता त्यांचा प्रीमियम असतो. आणि त्यामुळे जर जिल्हाशा त्याला भरलेला प्रीमियमच्या अगेन्स्ट कॉम्पेन्सेशन मिळालं की असं बघितलं तसं लक्षात येईल की काही जिल्ह्यांमध्ये भरलेल्याच्या 200-200% मिळालं. शेवटी ती कंपनी जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करून प्रीमियम घेणार. त्यामुळे काही भागामध्ये तुमच्याकडे शिकवणी त्यांचा शब्द आला.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की सदनामधली सगळी स्थिती पाहता मी एवढंच म्हणेन की येणार दुष्काळाची सगळी भीषण स्थिती पाहता सरकारने सगळ्या बाजूने पूर्वतयारी केलेली आहे. मी मगाशी पिण्याच्या पाण्याचं मांडलं, मी गुरांच्या चाऱ्याच्या बाबतीमध्ये मांडलं, छावणीच्या बाबतीमध्ये एक विषय आला. छावणीच्या बाबतीमध्ये छावण्या सुरू करायच्या नाही असा आपण निर्णय केलेला नाही. आपण जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे अधिकार देतो की त्या त्या जिल्ह्यामध्ये कुठे अशा प्रकारची गुराची छावणी चालवावी असं आपल्या पाहणीमधून येत आहे, त्याप्रमाणे त्यांनी वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे प्रस्ताव मागवावेत. परंतु गुरांच्या छावणीच्या बाबतीमध्ये ह्यापूर्वी 10 वर्षापूर्वीची प्रकरणं आता माझ्यासमोर चाललेली आहेत की त्यांचं बिल द्यायला राहिलं, मग निष्कर्ष असा निघाला की त्यांनी गुरं कमी असताना जास्त दाखवली, फौजदाऱ्या दाखल झाल्या. आता अशी एखादी घटना घडली म्हणून इतक्या भीषण दुष्काळामध्ये नवीन काही चांगला पर्याय नसताना गुरांच्या छावण्या द्यायचंच नाही असा काही सरकारने निर्णय केलेला नाही. आणि त्यामुळे गुरांच्या छावण्या जसे जशा मागितल्या जातील त्याप्रमाणे आपण त्या सुरू करू. आवश्यक ज्या ठिकाणी असतील तिथे कलेक्टरांच्या रिपोर्टच्या आधारे आपण देऊ. त्या ही सगळी व्यवस्था केली असताना प्रामुख्याने जो मुद्दा आलेला आहे त्याच्यामध्ये प्रति हेक्टरी अमाऊंट किती मिळणार, तर त्याचा जो काही केंद्राचा निधी आहे त्याच्यामध्ये आणखीन काही देता येईल याचा नक्की विचार करू. परंतु ह्यावेळेला विमा उतरलेली संख्या 87 लाख, जी केव्हा तरी 4 वर्षापूर्वी 27 लाख होती. विमा काढल्याने खूप फायदा होतो असं लक्षात आल्यामुळे ती संख्या वाढत वाढत 87 लाखापर्यंत आल्यामुळे फार मोठ्या वर्गाला, आणि ती सरासरी आपण काढली तर साधारणतः 18,000 रुपये, 13,000 ते 18,000 रुपये त्या विमा कंपन्यांकडून मिळतात. त्यामुळे सरकारची मदत, विमा कंपन्यांची मदत आणि ह्या सगळ्या बाकीच्या सवलती आपण देतो, याच्यातून दुष्काळामध्ये सामान्य माणूस, सामान्य शेतकरी हा वाऱ्यावर नाही आहे, त्याच्यामागे सरकार उभा आहे अशा प्रकारचा ठाम विश्वास आणि अशा प्रकारची ठाम जाणीव समाजामध्ये निर्माण करण्याचा सरकार प्रयत्न करेल. प्रत्येक जिल्ह्याच्या, प्रत्येक तालुक्याच्या दुष्काळ निवारण समित्या तयार होत आहेत, त्याच्या नियमित बैठकाच्या माध्यमातून आढावा घेतला जाईल. त्या त्या वेळेला असं विरोधकांना जे जे जाणवेल ते त्यांनी लक्षात आणून द्यावं. राज्याच्या मदत पुनर्वसन विभागाची सुद्धा काही रचना आपण केलेली आहे की ज्यातून रोजच्या रोज पिण्याचं पाणी, चारा, गुरांच्या छावण्या या सगळ्या विषयाचा आढावा घेतला जाईल. आणि त्यामुळे प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या सगळ्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आपण येत्या 2 दिवसामध्ये विजेचं बिल त्यांनी भरलेलं थकीत असताना सुद्धा सरकारच्या वतीने 5% भरून सुरू करतो आहोत. पूर्ण कालावधीमधल्या पिण्याच्या पाण्याच्या योजनांची बिलं सरकार भरणार आहे. प्रामुख्याने पिकांसाठी पाण्यामधले 33.5 आपण सवलत देणार आहोत. अशा अनेक गोष्टींचा विचार केलेला आहे. विरोधकांनी ज्या अनेक सूचना केल्या आहेत त्या सूचनांचा सुद्धा, जसं आता ही एक सूचना आलेली आहे प्रामुख्याने शैक्षणिक शुल्काची, अशा ज्याचा उल्लेख मगाशी रावते साहेबांनी केला त्यामुळे मी केला नाही, परंतु मी एका अर्थाने संपूर्ण सभागृहाच्या वतीने माननीय दिवाकरजींचं अशासाठी अभिनंदन करेन की ज्या ज्या वेळेला असा काही सामाजिक विषय येतो, आजपर्यंत ST महामंडळ होतं, त्या ST महामंडळाचे अध्यक्ष होते, परंतु त्याचा पुरेसा उपयोग करणं हे दिवाकरजी ज्या पद्धतीने करतायत, मग त्यात आत्महत्या ज्यांनी केल्या त्यांच्या विधवा पत्नींसाठी रिक्षाचा परमिटचा विषय असेल किंवा आता त्यांनी खरं म्हणजे ही आपल्या 8 सुविधामध्ये नाही आहे, तर तरीसुद्धा त्यांनी हा निर्णय केला की ह्या संपूर्ण दुष्काळी भागामध्ये शालेय आणि महाविद्यालयीन या दोन्ही विद्यार्थ्यांना पूर्ण दुष्काळाच्या पिरियडमध्ये STचा पास जो आहे तो मोफत दिला जाईल. अशा अनेक सुविधा आपण करतो आहोत आणि विरोधकांच्या त्या त्यावेळच्या ज्या सूचना आहेत त्या विचारात घेऊन त्या व्यवहारात आणण्यासाठीचा सगळा प्रयत्न सरकार करेल.